महाराष्ट्र दिन हा दिवस दरवर्षी 1 मे रोजी साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी मुंबई राज्याचा विभाजन होऊन स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वाला आले. त्यामुळे मराठी भाषिकांना स्वतःचे राज्य मिळाले आणि हा दिवस मराठी माणसाच्या अभिमानाचा आणि एकतेचा प्रतीक बनला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतात भाषिक आधारावर राज्याची पुनर्रचना करण्याचा निर्णय झाला. त्यानुसार 1956 मध्ये राज्य पुनर्रचना कायदा लागू झाला. मुंबई राज्य तयार झाले, पण तेथे मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलणारे लोक होते. त्यामुळे मराठी भाषिकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी केली, ज्यात मुंबई राज्याचे दोन भाग करावेत अशी मागणी केली. एक भाग गुजरात आणि कच्छी भाषिकांचा तर दुसरा मराठी आणि कोकणी भाषिकांचा असावा अशी मागणी होती. या चळवळीत अनेकांनी बलिदान दिले. 21 नोव्हेंबर 1956 रोजी फ्लोरा फाउंटन परिसरात तणाव निर्माण झाला, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने मुंबई महाराष्ट्राला देण्यास नकार दिला होता. या निर्णयाचा निषेध करण्यासाठी कामगारांचा एक विशाल मोर्चा फ्लोरा फाउंटनकडे निघाला. पोलिसांनी गोळीबार केली आणि 106 आंदोलनकर्त्यांनी आपले प्राण दिले. या बलिदानामुळे आणि चळवळीमुळे अखेर 25 एप्रिल 1960 रोजी संसदेने बॉम्बे पुनर्रचना कायदा पास केला आणि 1 मे 1960 पासून महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन स्वतंत्र राज्य अस्तित्वाला आले. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र दिन हा केवळ राज्यस्थापना दिन नाही, तर मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरेचा सन्मान करण्याचा दिवस आहे. या दिवशी राज्यात सार्वजनिक सुट्टी असते. विविध ठिकाणी परेड, राजकीय भाषणे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि शैक्षणिक स्पर्धा आयोजित केल्या जातात. महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केले जाते. हा दिवस मराठी माणसाच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि एकतेचा उत्सव आहे. महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारखे महान व्यक्ती दिले आहेत. तसेच संत तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ यांच्यासारखे संतांच्या शिकवणीने महाराष्ट्राची संस्कृती समृद्ध झाली आहे. गणेशोत्सव, दहीहंडी, पंढरपूरची वारी, लावणी, पोवाडा आणि खास महाराष्ट्रीय खाद्यसंस्कृती यामुळे महाराष्ट्राची ओळख जगभर आहे. म्हणूनच महाराष्ट्र दिन हा दिवस केवळ एक सण नाही, तर मराठी माणसाच्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि स्वाभिमानाचा साक्षात्कार आहे. हा दिवस आपल्याला मुळाशी जोडणारा आणि पुढच्या पिढींना प्रेरणा देणारा आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.